महर्षी गौतमांच्या पापक्षालनासाठी साक्षात शंभू महादेवांच्या आज्ञेपायी आणि अट्टहासापुढे नतमस्तक होऊन भूतलावर शिवशंकराच्या मस्तकी असलेल्या जटाभरांमधून अवतरलेली देवलोकीची सर्वात सुंदर, सर्वात ज्येष्ठ देवी अर्थात नदी, भगीरथाने आणलेल्या गंगेपेक्षा सुद्धा वयानं मोठी असलेली गोदावरी गंगा. माघशुद्ध दशमी हा गौतमी गंगेचा प्रकट दिन मानला जातो. नमामी गंगे हर हर गंगेच्या जयघोषात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगेच्या मूळस्थानी अर्थात ब्रह्मगिरी पर्वतावर जन्मोत्सव सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या निमित्ताने ब्रह्मगिरी पर्वत शिखरावर श्री गंगेच्या मूळ उगमस्थानी गोदावरीचे वंशपरंपरागत पुजारी मुळे परिवाराच्या वतीनं संजय मुळे यांच्या हस्ते श्री गंगेची अभिषेक पूजा आणि गंगापूजन करण्यात आले आणि यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मध्यान्हकाळी जन्मसोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी शेकडो भाविकांनी गोदामातेचा जय जयकार करून देवतेवर पुष्पवृष्टी केली. सालाबादप्रमाणे मुळे परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. जन्मोत्सवानिमित्त ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्यापासून ते शिखरापर्यंत प्रत्येक पायरीवर रांगोळी काढण्यात आली. तीर्थराज कुशावर्ता शेजारील श्री गंगा गोदावरी मंदिरात जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या अंतर्गत गेले दहा दिवस धार्मिक विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भाविकांनी गोदामाईच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी केली. बँडचा निनाद करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आरती नैवेद्य दाखवण्यात आला. कुशावर्त तीर्थाच्या ओवऱ्यांमधील प्राचीन गंगा गोदावरीच्या मूर्तीला गंगापुत्र ट्रस्ट मंडळीच्या वतीनं पंचामृत अभिषेक करून नवीन पोशाख करण्यात आला. आरती करून नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी कुशावर्त तीर्थावर नयनरम्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. तीर्थाच्या चारही बाजूने रांगोळ्या काढून तीर्थाच्या पायऱ्यांवर शेकडो दिवे लावण्यात आले. असंख्य भाविकांनी या नयनरम्य सोहळ्याचा लाभ घेतला. त्यानंतर तीर्थाचे तीन बाजूनी गोदामातेची महाआरती केली. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी ग्रामस्थांसह भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष त्र्यंबक भास्कर दीक्षित, कार्यकारिणी सदस्य, उत्सव समिती सदस्य, पुरोहित संघ, गंगापुत्र ट्रस्ट मंडळी, ग्रामस्थ आदींनी परिश्रम घेतले. एनसीएन न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.